आष्टा तालुका वाळवा येथील युवकांनी भिलवडी आष्टा ते कन्याकुमारी सायकलवरून प्रवास सुरू केला आहे. सुमारे 14 युवक 1400 मीटर सायकलवरून प्रवास करीत शांतता, व्यसनमुक्ती तसेच बेटी पढाओ बेटी बचाओ तसेच वृक्षवल्ली आम्हा सोयरे, निसर्गाचा समतोल राखण्याचा संदेश देत आहेत. आष्टा शहरातील अनेक युवक सायकलीवरून नियमितपणे सुमारे 15 ते 20 किलोमीटर व्यायाम करतात. या सायकलप्रेमी युवकांपैकी अमोल पाटील, अमोल चौगले, प्रकाश उर्फ छोटू लिगाडे, परशुराम मदणे, लक्ष्मण माळी, सचिन चौगले, शुभम सरडे, संदीप खोत, सुबोध वाळवेकर, Bahubali चौगले तसेच आष्टा येथील अमोल चौगले यांच्यासह 14 यांच्यासह सुहास सूर्यवंशी, महावीर वसगडेकर, जितेंद्र शेट्टी, दीपक पाटील, सुहास सूर्यवंशी यांनी भिलवडी आष्टा ते कन्याकुमारी असा सायकलवरून प्रवास करण्याचे निश्चित केले. त्यांना उद्योगपती गिरीश चितळे, राजू चौगले, अमोल पाटील, डॉक्टर अरुण सरडे, निनाद माळी यांचे सहकार्य देखील लाभले. आष्टा येथील अंबाबाई मंदिरानजीक सांगली जिल्हा नशाबंदी मंडळाचे संघटक समीर गायकवाड, डॉक्टर सायकलप्रेमी युवकांनी भिलवडी आष्टा डॉक्टर अरुण सरडे यांनी वयाच्या 60नंतरही Cycle प्रवास सुरू ठेवला असून त्यांनी नुकताच सप्टेंबरमध्ये जम्मू ते कन्याकुमारी असा प्रवास करीत आदर्श घालून दिला आहे. अरुण सरडे, शंकर मोहिते, रवींद्र चौगले, निनाद माळी, प्रदीप पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छाही दिल्या. कन्याकुमारी प्रवास सुरू केला असून पहिल्या दिवशी सुमारे 155 किमी व दुसऱ्या दिवशी सुमारे 145 किलोमीटर प्रवास केला आहे. हे युवक कन्याकुमारीपर्यंत 1400 किलोमीटर प्रवास करणार आहेत. या प्रवासात सामाजिक शांततेचा संदेश देण्याबरोबरच बेटी पढाओ बेटी बचाओ, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, निसर्गाचा हा समतोल राखण्याचे आवाहन देखील करण्यात येत आहे. सायकलप्रेमी युवकांनी सुरू केलेला हा उपक्रम युवा पिढीला मार्गदर्शक ठरणारा आहे. या उपक्रमाचे सर्वत्रच कौतुक होताना दिसत आहे.